नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे देशभक्तीची नशा दारूच्या नशेपेक्षा मोठी असते. मित्र हो, सुसंस्कारी सुसंपन्न घरातली मुलं पूर्वी शिस्तीनं जेवढ्या सहजपणे दिवसातून 2 वेळा दुग्धपान करत असत, तेवढ्या सहजपणे पुण्यातल्या बिल्डरांची मुलं आता नशापान, मद्यपान करतात. बिल्डर म्हणजे बांधणारा, मजल्यावर मजले चढवणारा, नवं काहीतरी तो या मातीतून निर्माण करत असतो. कशा पद्धतीनं हे समाज बांधणी चालली आहे पहा. बिल्डरांची मुलं आता कोणताही कायदा जुमानत नाहीत, कोणतीही नीतिमत्ता जुमानत नाहीत, कोणतेही संस्कार जुमानत नाहीत. पुण्यामध्ये परवा जो प्रकार घडला त्याविषयी पोलीस यंत्रणा आणि न्यायालय योग्य तो निर्णय घेईलच. मला एक शंका अशी माझ्या मनात येते, पत्रकारितेचा अनुभव असल्यामुळे प्रदीर्घ, या मुलाला वाचवण्यासाठी असा युक्तिवाद केला जाऊ शकतो की जी 2 मुलं मेली ती टू व्हीलरवर होती आणि ती सुद्धा मद्यपान केलेली होती, तर त्यांना नीट स्कूटर चालवता येत नव्हती आणि ती आडवी आली या बिल्डरच्या मुलासमोर, त्यामुळे या बिल्डरच्या मुलाचा काहीच दोष नाही, तो बरोबर गाडी चालवत होता, असा एक युक्तिवाद केला जाऊ शकतो. त्या दृष्टीनं त्या 2 ठार झालेल्या मुलांची सुद्धा वैद्यकीय तपासणी नीट व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता हा जो निर्णय आहे तो लागेल, कारण त्याचा ज्याला गुन्हेगारी जग म्हणतात त्याच्याशी सुद्धा संबंध आहेत आणि त्यामुळे ते प्रकरण इतकं वाटतं तेवढं साधं नाही. या प्रश्नावर ज्यांना रोज दिवसातून 4 वेळा प्रतिक्रिया देण्याची सवय आहे असे महाराष्ट्रातले राजकारणी गप्प का आहेत याचा विचार प्रत्येकानं करायला पाहिजे. पण ते आपण सोडून देऊ. आपल्याला केवळ हा एकच विषय नाही आहे, तर संपूर्ण समाज हा व्यसनाधीन आहे, सडलेला आहे, नशाबाज झालेला आहे. आणि ही सुशिक्षितांची मुलं आहेत, अशिक्षितांची, असंस्कृतांची मुलं नशाबाज झाली वगैरे तो भाग चर्चेला असतोच, पण तो अगदी वेगळा. ही सगळी मुलं धनवान आहेत, सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित आहेत आणि प्रतिष्ठित आहेत. तो समाज जर व्यसनाधीन होत असेल तर त्या समाजाला फार मोठं असं ध्येय, उंची गाठता येत नाही. तर त्याचं काय करायचं तो विचार आपण करू. काल मी म्हटलं होतं की शाळांमध्ये मोठ्या माणसांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची चरित्र मुलांमध्ये गुणसंवर्धन व्हावं, सद्गुणांची जोपासना व्हावी या दृष्टीनं सांगितलं गेलं पाहिजे. तसं जर सांगायचं म्हटलं तर काय सांगितलं जाईल? आपण प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचं उदाहरण घेऊ. शिवाजी महाराजांसमोर दोन पर्याय होते पहा. एक म्हणजे मिर्झा राजे जयसिंग यांच्याप्रमाणे वागायचं, म्हणजे काय तर औरंगजेबाची चाकरीच पत्करायची आणि मग ती चाकरी पत्करून कृतकर्तव्यता झाली, कर्तव्य कर्म नीट पार पडली की मग एकलिंगजीची पूजा घेऊन आंतरिक समाधान की मी हिंदू आहे आणि मी हिंदू देवदेवतांची पूजा अर्चा रोज नियमानं करतो, त्यामुळे मी धार्मिक कर्तव्यामध्ये काही चुकत नाही. चाकरी मात्र औरंगजेबाची करायची. औरंगजेबाची चाकरी करायची म्हणजेच हिंदू समाज, हिंदू संस्कृती यांच्या नाशाला आपण कारणीभूत व्हायचं. पण तो विचार करायचा नाही. हा एक पर्याय होता. दुसरा पर्याय काय होता? जे अनेक त्याला मराठा सरदार होते प्रतिष्ठित, त्यांनी औरंगजेबाशी वाकड्यात जायचं नाही हा निर्णय घेतला होता. आपलं वतन सांभाळायचं, औरंगजेबाशी उघडपणे वैर करायचं नाही आणि विलासी जीवन जगायचं. हे दोन्ही पर्याय शिवाजी महाराजांनी नाकारलेले आहेत. आणि शिवाजी महाराजांचं जे जीवन आहे त्याला वडिलांची साथ सोबत नाही आहे, ते विजापुरात आहेत आणि शिवाजी महाराज पुण्यामध्ये शिवनेरीला आहेत. अत्यंत कष्टमय आयुष्य शिवाजी महाराज जगलेले आहेत. पण त्यांनी एक नवीन काहीतरी आपण निर्माण करू, सृजनशीलतेचा आनंद हा जगातल्या सगळ्या नशांपासून, सगळ्या मद्यांपासून मोठा असतो. शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करावं, आपण आपलं स्वतःचं काहीतरी राज्य पाहिजे. आपण किती काळ या बाहेरगावाहून आलेल्या मोंगलांची चाकरी करायची, त्यांना ते गिधाडं म्हणत असत. आणि मिर्झाराजे जयसिंगांना त्यांनी जे पत्र पाठवलं त्यात आपण सिंह आहोत, आपण या देशावर राज्य करायला पाहिजे, ही जाणीव, हे आत्मभान त्यांना लहानपणापासून झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एक एक मावळा गोळा केला आणि तो सुसंस्कारित केला.
शिवाजी महाराजांवर त्यांच्या मातोश्रींनी रामायण महाभारताचे संस्कार केले, ते संस्कार त्यांनी स्वतःपुरते ठेवले नाहीत, ते संक्रमित केले प्रत्येक मावळ्यांमध्ये. त्यामुळे आपण आपलं राज्य निर्माण करायला पाहिजे हा एक मोठा संस्कार शिवाजी महाराजांनी केला. आणि ती माणसं एकमेकाच्या जीवाला जीव देणारी शेवटपर्यंत टिकून राहिली. त्यांच्या संघटनेमध्ये कुणी फाटाफूट करू शकलं नाही. थोडक्यात देशभक्ती हा एक नवीन मूल्य संस्कार शिवाजी महाराजांनी केला. आता हे आपल्याला का जमलं नाही? देशभक्ती हे मूल्य जर तरुण पिढीवर ठसवायचं असेल तर त्यासाठी त्याला काहीतरी एक भूमी लागते, स्वतःचं राष्ट्र लागतं, स्वतःचं राज्य लागतं. आपल्याकडे 1920 नंतर ज्यांनी स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व केलं त्यांच्या मनामध्ये हे राष्ट्र कसलं आहे, कोणाचं आहे याविषयीच गोंधळ आहे. गांधी आणि नेहरूंच्या मनात तो ब्रिटिशांनी गोंधळ निर्माण केला किंवा काय हा अगदी वेगळा वादाचा मुद्दा आहे. पण ब्रिटिशांनी केला असेल तरी यांनी त्याला का बळी पडावं? पण गांधी आणि नेहरूंच्या मनात हे राष्ट्र कोणाचं आहे आणि मग देशभक्तीचं मूल्य कसं हे करणार? त्यामुळे मग तडजोड अशी निघाली की मुसलमानांना जेवढी परवडेल तेवढीच देशभक्ती प्रत्येकाने करायची. त्यामुळे मुसलमानांच्या अनुमतीनं, मुसलमानांच्या संमतीनं, मुसलमानांच्या आवडीनिवडीनुसार प्रत्येकजण देशभक्ती करायला लागला. त्यामुळे देशभक्तीचा जो संस्कार आहे तो 47 नंतरच्या पिढीवर झालेला नाही. आणि माणसाला काहीतरी एवढ्या या विशाल सृष्टीमध्ये, अहो माणूस म्हणजे एक मोहरीच्या दाण्या एवढा आहे, त्याला आपला जीव रमवण्यासाठी कुठल्या तरी व्यसनाच्या आहारी जावं असं वाटतं. आणि म्हणून तो हा एक तात्विक असा खूप खोलात जाऊन विचार करण्याच्या, समाजशास्त्रज्ञांनी विचार करण्याचा विषय, म्हणून आपल्याकडे देशभक्तीचा संस्कार झाला नाही. त्यासाठी शिवाजी महाराज तुम्ही जर लहानपणापासून मुलांना शिकवलेत तर शिवाजी महाराजांनी नवीन निर्माण करणं, सृजनशीलता हा एक वेगळा आनंद असतो आणि त्या आनंदामध्ये दुसरं कोणतंही व्यसन जवळ करावं असं वाटत नाही. आणि मग शिवाजी महाराजांचं सगळं चरित्र नीट सांगता येईल. दुसरं उदाहरण, आता कमी वेळामध्ये जेवढी उदाहरणं घेता येतील तेवढं आपण पाहू. लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांना श्रीशाय जनतात्मने अशा पद्धतीनं त्यांनी गीतारहस्य अर्पण केलेलं आहे. लोक हेच त्यांनी दैवत मानलं आहे. लोकांना सुधारणं, लोकांना योग्य देश पोहोच. टिळक हे कोण आहेत? टिळक हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गणिती आहेत. टिळक हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोल शास्त्रज्ञ आहेत. टिळक हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तत्वज्ञानी आहेत.
तरीसुद्धा आम्ही त्यांना आपला जीव, ते केसरीचे संपादक आहेत. आज मराठी पत्रकारांची जर परंपरा काढली तर आदर्श लोकमान्य टिळक. इतक्या वर्षात टिळकच आदर्श आहे. टिळकांनी ज्या पद्धतीनं लिहिलं तसं आपण लिहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. गोविंदराव तळवलकरांच्या अग्रलेखांवर एकाने PhD केलं आहे. त्यांनी असं म्हटलं की टिळकांचा प्रभाव आहे यांच्यावर. तर हे टिळक पत्रकारिता आठवड्यातून काही तास करत असत, तरीसुद्धा ती इतकी मनापासून करत असत. याचं कारण लोकांना बदलायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी आपलं खगोलशास्त्रज्ञ, गणित, ही सगळं गीता हे सगळं बाजूला ठेवलं आणि लोकांची सेवा करणं एवढं एक. त्यामुळे टिळकांना सुपारीचं खाण सोडलं तो बाकी कसलंही व्यसन नव्हतं. संगीताच्या मैफिलीला येता का, पुण्यामध्ये ज्याला मोठमोठे गवई होते, असं केळकरांनी त्यांना एकदा विचारलं, येता का आज, एक फार मोठे गवई आहेत. तर टिळक म्हणाले नको. का? म्हणाले 17 वर्षापासून कानामध्ये गीता रहस्याचं संगीत गुंजन करतंय, तेवढं मला पुरे आहे, आणखीन कोणतंही नको. त्यामुळे इतकी वर्ष गीतेचा नक्की संदेश काय आहे? तो कर्मयोग आहे. आणि आपण कर्मयोग विसरलो म्हणून पारतंत्र्यात गेलो. म्हणून टिळकांनी मराठीत लिहिलंय गीतारहस्य. तुम्ही हे इंग्रजीत लिहा, खोऱ्यानं पैसे उडाल असं त्यांनी सांगितलं. तरी म्हणाले इंग्रज लोकांना गीतारहस्य सांगण्याची गरज नाही, त्यांना कर्मयोग कळला म्हणून ते आपल्यावर राज्य करतायत, आपल्याला कर्मयोग कळला नाही म्हणून आपण पारतंत्र्यात आहोत, म्हणून मी मराठीत लिहिलं आहे. जसं प्रत्येकाला, सावरकरांना महाकवी व्हायचं होतं, पण देशभक्तीसाठी त्यांनी आपली सगळी आवडी निवडी सगळ्या बाजूला ठेवल्या ना, आणि अंदमान त्यांनी स्वीकारलं देशभक्तीसाठी. तर देशभक्ती हा फार मोठा संस्कार आहे. आपल्याकडे राष्ट्र काय आहे याविषयी संभ्रम असल्यामुळे देशभक्तीचं महत्त्व आपल्याला कळलं नाही. खरं म्हणजे आता सांगायचं तर ज्या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी मिळालेला आहे त्या देशातल्या तरुणांनी कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाण्याचं काहीही कारण नाही. मोदींचं 10 वर्षाचं जे चरित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे ते ठेवा. एक दिवस त्यांनी विश्रांती घेतलेली नाही आणि त्यांना मिशन आहे, ती नशा दारूपेक्षा मोठी आहे. 2047पर्यंत त्यांना विकसित भारत करायचा आहे. म्हणून भारतातल्या 140 कोटीपैकी प्रत्येकाला ज्या मूलभूत जीवनाच्या सोयी असतात, शौचालय असेल, नळाद्वारे पाणी असेल, ते कसं मिळेल, इथपासून ते जगामध्ये पुतीन आणि अमेरिका आणि लंडन हे सगळे भारताचा सल्ला कसा घेतील, भारताच्या सल्ल्यानं जगाचं राजकारण आणि जगाची शांतता आणि जगामध्ये युद्ध होणार की नाही हे महत्त्वाचे निर्णय. भारताची विचारविनिमय करून झाले पाहिजेत, असं मोदींचं एक फार मोठं स्वप्न आहे. आणि म्हणून ते एक मिनिट तुम्हाला रिकामे दिसत नाही. त्यांच्यासमोर सगळं योजना सगळी तयार आहे. आत्ता ते निवडून आल्यानंतर, तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्या 100 दिवसाचा त्यांचा कार्यक्रम सिद्ध आहे, आखून तयार आहे आणि त्याप्रमाणे ते वागणार आहे. त्यामुळे देशभक्तीची नशा ही सगळ्या नशांपेक्षा मोठी आहे आणि तीच आपण आपल्या तरुणांना त्यापासून वंचित ठेवलं आहे. कारण देशभक्ती सांगायचीच नाही, देशभक्ती हा मूल्य हे सांगायचंच नाही. अशा पद्धतीनं आपण गेली 75 वर्ष समाज बांधणी करत आलो आहे. आणि देशभक्ती का शिकवायची नाही? कारण राष्ट्र कोणाचं हेच अजून निश्चित झालेलं नाही. मोदींचा जो सगळा प्रयत्न आहे तर या राष्ट्राला एक ओळख मिळावी, राष्ट्राला चेहरा मिळावा, याच्याविषयी नेहरूंचं एक उदाहरण अतिशय मोठं आहे. नेहरूंनी हा देश हिंदू बहुसंख्याकांचा आहे हे जगापासून लपवून ठेवलं, असं बाबरी मशीद पडल्यानंतर मिडल ईस्टमधल्या, मध्य पूर्वेतल्या एका सुलतानानी टाइम्स ऑफ इंडियामध्ये सांगितलेलं आहे. हा नेहरूंचा, आणि ते नेहरूंचे पणतू राहुल गांधी तेच करतायत, ते नेमकं हिंदू विरोधी कारस्थानांमध्ये सामील होत आहेत. तर हे सगळं आपण लक्षात घेऊन देशभक्ती हाच एक मूल्य संस्कार कसा करता येईल याविषयी समाज बांधणीशी जे जे संबंधित आहेत त्या सगळ्यांनी एकत्र बसून विचार करून एक धोरण पुढच्या 20-25 वर्षाचं, 50 वर्षाचं आखलं तर भारताची प्रगती आपल्याला जशी हवी तशी सुविहितपणे आणि जे लक्ष ठरवलेलं आहे त्या लक्ष्याप्रती छानपैकी होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.